सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. गेले कालपासून परवापासून काही मेसेज यायला सुरू झालेले आहेत की सर 24 तारखेला महाराष्ट्र बंद आहे आणि महाराष्ट्र बंद आहे तर मुंबई पोलीसचं ग्राउंड त्या दिवशीचं होणार का किंवा दुसऱ्या दिवशीचं होणार का, आम्ही कसं पोहोचणार, ट्रेन बंद असणार आहेत का, आम्हाला कोणती सोय असणार आहे का, किंवा तिथं काही सांगितले आहे का की ग्राउंड होणार नाही वगैरे वगैरे, ज्या काही गोष्टी असतील त्या प्लीज सांगा सर, आमचं ग्राउंड होणार आहे की नाही, आम्ही जायचं की नाही, कसं जायचं, पूर्ण विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. सो चॅनलवर नवीन असाल तर सुरुवातीला एक विनंती करतोय की आपल्या ऑफिशियल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. गेले खूप दिवस झालं महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर इतर राज्यांमध्ये जे काही वेगवेगळ्या घटना ज्या घडत आहेत, म्हणजे बलात्कार असेल, अत्याचार असतील, मोठ्या प्रमाणात बदलापूर झालं, अकोला झाला, तोपर्यंत आमचं कोल्हापूर झालं आणि बाकी सगळीकडे जे काही उरळ रायगड इथं पण झालं होतं प्रकरण ते सुद्धा असेल किंवा कोलकाताचं जे काही प्रकरण असेल, उभ्या महाराष्ट्रानं बघितले जवळजवळ या महिन्यामध्ये 10-12 केसेस सुद्धा अशा पद्धतीनं झालेले आहेत. त्यामुळं जे वातावरण किंवा जे महाराष्ट्राची संस्कृती बिघडत चाललेली आहे त्याला कारणीभूत कोण, कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी आहेत, याच्यावरती सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीतच आहेत. पण विषय अशा पद्धतीने आहे की हे जे प्रकरण चालू आहेत, हे जे बलात्कार चालू आहेत, हे अत्याचार चालू आहेत, त्याच्या विरोधात जाऊन सत्ताधारी पक्षानं जरी बंद पुकारला नसला, सत्ताधारी पक्षानं पुकारला नाही, हा विरोधी पक्षानं त्यांनी हा बंद पुकारलेला आहे, त्याच्यावरती राजकारण चालू आहे, टीव्हीवर तुम्ही बघताय. आपण त्या राजकारणामध्ये जायचं नाही, पण आपण आपल्या विद्यार्थ्याच्या बाजूने उभं राहायचं, विद्यार्थ्यांना जे काही गायडन्स आहे तो प्रॉपर पद्धतीनं करायचा आहे. पण जे विरोधी पक्ष नेत्यांनी किंवा विरोधी पक्षानं जे काही बंद पुकारलाय त्याला कोर्टात सुद्धा, हायकोर्टात सुद्धा आज सुनावणी वगैरे सगळ्या गोष्टी, म्हणजे एवढं मोठं प्रकरण झालेलं आहे ते, त्यामुळं त्यांच्यातलं राजकारण ते त्याच्यासोबत. पण विषय अशा पद्धतीनं आहे की ह्या जे प्रकरण किंवा ही जी संस्कृती बिघडत चाललेली आहे त्याच्याविषयी योग्य ती कलम कायदे असतील किंवा ॲक्शन असतील त्या सगळ्या योग्य त्यावेळी झाल्याच पाहिजे असं आपल्याला वाटतं. कारण की प्रत्येकाला 3 दिवस आत टाकणार, परत त्याला बाहेर काढणार, परत त्याला पोचणार, वारंवार हे होणार, केसेस होणार, हेअरिंग होणार आणि परत तो सही सलामत आपल्याच समाजामध्ये वावरणार. तर ह्या गोष्टी कुठं चुकीच्या आहेत असं आम्हाला वाटतं. त्या गोष्टी त्याच्यासोबत. पण जो काय महाराष्ट्र बंदचे हाक दिले ती उद्याची आहे, त्यामुळं उद्या ग्राउंड होणार की नाही हा विषय मुलांचा होता आणि मला खूप मेसेज पडले, जवळजवळ 90 मेसेज प्लस आता गेलेले आहेत त्या फक्त एका मेसेजच्या रिलेटेड की उद्या ग्राउंड होणार आहे का, मुंबईचं होणार आहे का, होणार आहे का, होणार आहे. तर ऑफिशियल इन्फॉर्मेशन पहिला मी घेतली, मला दुपारपासून मेसेज यायला चालू झालेले होते. डायरेक्टली इन्फॉर्मेशन तुम्हाला देऊ शकत नाही कारण की प्रत्येक विद्यार्थ्याचा महत्त्वाचा विषय आहे. मी जर चुकीचं सांगितलं आणि तो घरात बसला तर त्याचं नुकसान होण्याची शक्यता जोरात आहे. मग असं न करता मी ऑफिशियल इन्फॉर्मेशन घेतली तर डिपार्टमेंटकडून अजून कोणत्याही पद्धतीनं अशी कोणतीही सूचना दिलेली नाही आहे की आम्ही ग्राउंड घेणार नाही आहे. लक्षात घ्या, गेल्या 19 जुलैपासून ते आता 31 ऑगस्टपर्यंतचं वेळापत्रक आलंय. एवढ्या वेळापत्रकामध्ये तब्बल 4,16,000 समथिंग काय तर 336 काय तर मुलं आहेत. एवढी मुलं मुली पूर्ण होत आल्या. एवढ्या मुलांमध्ये जवळजवळ 4 मुलांचा मृत्यू झाला. हे एक सरकारचं आपल्यावरती जे मृत्यू झाले त्या मुलांवरती अत्याचारच आहेत म्हणायचं, कारण की एवढं जाचक सगळ्या गोष्टी केल्या त्यांनी, तर आपल्यावरती सुद्धा हे अन्याय अत्याचारच झालेलं लक्षात ठेवायचं. तरी सुद्धा त्यांनी ग्राउंड थांबवलेलं नव्हतं आणि आता सुद्धा ते ग्राउंड थांबवायला तयार नाहीत किंवा ग्राउंड थांबवणार नाही किंवा त्याचा त्यांच्याशी काही संबंधच नाही असा विषय झालेला आहे की ग्राउंड थांबवणं आमचा काही संबंध नाही, आमचं फिजिकल होणार आहे, मुलांना यावं लागतील असं सरळ सरळ सांगितलेलं आहे. त्यामुळं ज्या ज्या मुलांचे प्रश्न होते की ग्राउंड होणार आहे का नाही सर, तर त्या विद्यार्थ्यांना मी सांगतोय अजून सुद्धा ऑफिशियल काही सांगायला नाहीये. अजून ऑफिशियल काय सांगितलं असतं तुम्हाला मी लगेच कळवलं असतं, पण मी लेट व्हिडिओ बनवतोय कारण की सगळी इन्फॉर्मेशन घेऊनच तुमच्यापर्यंत पोस्ट करायला लागलोय. कोणत्याही पद्धतीने डिपार्टमेंटने सांगायला नाही आहे की बाबा अशा पद्धतीने महाराष्ट्र बंद आहे आणि उद्या आमचं ग्राउंड होणार नाही, आम्ही ग्राउंड पुढे ढकलणार आहे. विचार करा, जवळजवळ सव्वा महिना किंवा 1.5 महिना होत आला आता, तर अजून एकदा सुद्धा रिशेड्यूल दिलं नाही, एकदा सुद्धा ग्राउंड पुढे ढकलणार नाही असा हट्टहास करून बसलेली मुंबई पोलीस का बरं ग्राउंड पुढे करू शकेल, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. तर डिपार्टमेंटची गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवली की कोणत्याही पद्धतीने ग्राउंड पुढे जाणार नाही म्हणून सांगितलंय. ज्यांचं ज्यांचं उद्या ग्राउंड असेल, परवा ग्राउंड असेल, त्यांनी त्यांना ग्राउंडवर यावंच लागेल, त्यांना ग्राउंड द्यावंच लागेल, मग तो विषय वेगळ्या पद्धतीने आहे. डिपार्टमेंटचं मत तुम्हाला मी सांगितलं, कोणत्याही पद्धतीने त्यांनी ग्राउंड पुढे ढकलणार नाहीत. ग्राउंड ॲज it is 10,500 मुलांचं ग्राउंड हे ॲज it is होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. समजलं का मी काय म्हणतोय? त्यामुळं डिपार्टमेंटची गोष्ट तुम्हाला मी सांगितली, अजून कोणत्याही काही त्याच्यावरती विचार झालेला नाही. आज संध्याकाळपर्यंत काय आलं इन्फॉर्मेशन नोटिफिकेशन तर तुमच्यापर्यंत ते जे काही परिपत्रक असेल ते मी पोच करेन. पण आता आजपर्यंत आत्ताच्या घडीपर्यंत संध्याकाळी 6 वाजलेले आहेत आता, तर कोणत्याही पद्धतीने ग्राउंड पुढे गेलेलं नाही आहे. तुमचं ग्राउंड हे होणार आहे, कोणतरी सांगेल महाराष्ट्र बंद आहे जाऊ नकोस वगैरे वगैरे, अजिबात मनावर कुणी घेऊ नका, लक्षात ठेवा, रिस्क घेऊ नका, आताच सांगतोय. समजलं काय म्हणतोय? आणि दुसरी गोष्ट, महाराष्ट्र बंद आहे म्हणून बस बंद करणार आहेत, रेल्वे बंद करणार आहेत, सगळं बंद करून टाकणार, असं कुठेही आज मी सुद्धा बघितलेलं आहे, कुठेही असं वातावरण नाही आहे. ते बंद पाळतात तर त्याचा त्याच्याशी वेगळा विषय आहे, पण त्याला काहीतरी नियम अटी असतात, लक्षात ठेवा, त्याला परमिशन घ्यावी लागते. असंच कोणतरी मनात आलं करत नसतात, लक्षात ठेवा. त्याला सांगितले ज्या काही गोष्टी महत्त्वाच्या असतील, पेपर असतील, परत एक्झाम असतील, फिजिकल असेल, त्यांना जायला संधी भेटणार आहे. त्यामुळे ट्रेनचा आणि ह्याचा काहीच संबंध नाही, हे ट्रेन चालूच असणार आहेत. फक्त विषय कसा येणार आहे, ज्या जिल्ह्यातनं ट्रेन जातात त्या जिल्ह्यांमधील जे काही लोक असतील त्यांना जर रागाद्वारे जर ती ट्रेन थांबवली समजा, तर मग प्रश्नचिन्ह येऊ शकतो, पण तुम्हाला मात्र यावं लागेल असं सरळ सरळ सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट, आता मुलांचा प्रश्न आहे, सर आम्ही जायचं की नाही, कसं जायचं वगैरे वगैरे. तर सर्वांना सूचना आहे, कुणाचं ऐकून तुम्ही घरात बसाल, कोणतरी सांगते म्हणून तुमचं नुकसान होणार लक्षात ठेवायचं. उद्या 10,500 मुलं आहेत, त्यातले जरी कुठले जरी चुकीची बातमी ऐकून 5,000 मुलं जरी घरात राहिली तरी सुद्धा मोठा इफेक्ट होऊ शकतो, एवढं लक्षात ठेवायचं. हीच 5,000 मुलं जर शेवटी आली ग्राउंडला की शेवटची संधी देणार आहेत आणि आलोय, पण असा विषय नाही आहे, लक्षात ठेवा. 5,000 मुलं आली तर मुंबई पोलीसवाली वेगळे निर्णय घेऊ शकतात, लक्षात ठेवा. तुम्ही मुद्दाम राहिलेला घरात, तुम्ही सांगू शकत नाही की असं असं प्रकरण होतं, महाराष्ट्र बंद होता, पण ते का म्हणणार उरलेली 5,000 मुलं आले आणि तुम्हाला का नाही जमलं यायला, हा साधा प्रश्न तयार होऊ शकतो, कारण त्यांच्याकडे सगळ्या घडामोडी असतात, लक्षात घ्या. त्याच्यावरती महाराष्ट्र बंद आहे तर त्यांना कुठेतरी 1% तरी विचार करावा लागतो, बाबा ह्यांना पोरांचा काय त्रास होतोय का. जरी पोरांना त्रास झाला तरी सुद्धा काय सांगितलंय पोलीस महासंचालक गृह विभाग असेल त्यांनी, तर त्यांना सांगितलं डायरेक्टली 15 सप्टेंबरच्या आतमध्ये पोलीस भरती संपवायची आहे, टास्क दिलाय.
सिनियर टास्क दिला की यांना पूर्ण करावाच लागतो. त्यामुळे कोणत्याही पद्धतीनं कुणाचे ऐकू नका, स्वतःचं नुकसान करू नका. आत्ताच सांगतोय, स्वतः अलर्ट राहा, स्वतः इन्फॉर्मेशन घ्या, स्वतः अपडेट घ्या, पण इतरांवरती विश्वास ठेवू नका, लक्षात ठेवायचं. संध्याकाळपर्यंत जरी अपडेट आली, काय लागली इन्फॉर्मेशन, तर लवकरात लवकर तुमच्यापर्यंत मी पोहोच करणार आहे. पण आतापर्यंत कोणत्याही पद्धतीने ग्राउंड पुढे गेलं नाही म्हणून सांगितलेलं आहे. तुम्हाला मात्र यावं लागेल. तुमची ट्रेन वगैरे सगळ्या गोष्टी चालू आहेत, तुम्ही सेफ येऊ शकताय, कोणत्याही पद्धतीने अडचण नाही. आणि काही प्रॉब्लेम आले तर तिथं तुम्ही रिक्वेस्ट करू शकताय, त्यांना सांगू शकताय आमचं फिजिकल आहे, आम्हाला जायचं आहे, एवढं आमच्या जी मुलं आहेत त्या मुलांना तरी सोडा. अशा पद्धतीने तुमची बस असेल, तुमची ट्रेन असेल, तुमची रिक्षा असेल, तुमची प्रायव्हेट गाडी असेल, काय असेल, तुम्ही कोणत्या वेनी येणार त्याच्यावरती सांगतोय मी तुम्हाला की तुम्ही रिक्वेस्ट करा, निघून या, पटकन ग्राउंड द्या, अजिबात कोणत्याही अपवांवरती विश्वास ठेवू नका. समजलं? या दोन्ही गोष्टी तुम्हाला मी सांगितलं. एक डिपार्टमेंटनं काय सांगितलेलं आतापर्यंत त्यांच्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे पूर्णपणे, त्याचा आणि भरतीचा काही संबंध नाही म्हणून सांगितलेलं आहे. ग्राउंड हे त्याच टायमिंगला त्याच वेळात होणार आहे उद्याचं, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ह्याच्यावरती कुणीही विश्वास ठेवू नका. कोणतरी सांगेल आतामध्येच की पुढे जाण्याची शक्यता आहे, पुढे गेलंय, अजून काही नाही आहे, काही नाही. आणि माझ्या मते पुढे जाणार नाही, कॅन्सल होणार नाही, कारण आतापर्यंत त्यांची हिस्ट्री आहे. एवढ्या 1.25 महिना आता होत आला, 1.25 ते 1.5 महिना कोणत्याही पद्धतीने ग्राउंड पुढे ढकललेलं नाही आहे. त्यामुळे कोणीही रिस्क घेऊ नका, माझा विश्वास ठेवा, मी इन्फॉर्मेशन घेऊनच तुमच्यापर्यंत सगळ्या गोष्टी पोहोच करतोय. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं तुम्हाला यावंच लागेल, तुम्हाला ग्राउंड द्यावंच लागेल. कोणत्याही पद्धतीनं इथं एक्सक्यूज करता येणार नाही किंवा ती देणार पण नाहीत, लक्षात ठेवायचं. समजलं? सर्वांना यावं लागेल एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुमचे जे प्रश्न होते त्या सर्व विद्यार्थ्यांना सूचना करतो की उद्याचं ग्राउंड हे टायमिंगवर होणार, परवाचं सुद्धा टायमिंगवर होणार आहे, कोणत्याही पद्धतीनं पुढे जाणार नाही आणि गेलं पण नाही आहे. प्रॉपर वेने या, स्वतःला सांभाळून या, व्यवस्थित यायचं आहे. काय प्रॉब्लेम आला तर एकमेकाला मदत करा, रिक्वेस्ट करा, विनंती करा आणि तिथून निघून या. एवढे पण आपली लोक निर्दयी नाहीत, लक्षात ठेवा. जो निर्दय आहे त्याच्याविषयी आवाज उठवण्यासाठी हा महाराष्ट्र बंद आहे, लक्षात ठेवायचं. ज्याने ज्यांनी बलात्कार केले, अत्याचार केले, त्यांच्या विरोधात जाऊन हे जे लोक आहेत ते त्यांचा प्रयत्न चालू आहे. त्यामध्ये राजकारण झालं, तुम्ही टीव्ही न्यूजला बघताय, त्याच्याशी आपला काही संबंध नाहीये. पण आपण विद्यार्थी हिताचेच जे निर्णय घेतोय किंवा विद्यार्थ्यांच्या हिताचंच सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपला चॅनल याच्या मागे आलेला आहे करत आणि आता सुद्धा करतोय. समजलं? सो काही टेन्शन घेऊ नका, उद्याचं ग्राउंड होणार आहे, कोणीही विश्वास ठेवू नका. समजलं? सो उद्या सकाळी तुम्ही या वेळेवर 5 वाजेपासून पहिलं शेड्यूल चालू होईल, ते संध्याकाळी किती टायमिंग होईल त्याची काही गॅरंटी नाही आहे, पण ग्राउंड सकाळी 5 वाजता पहिलं शेड्यूल हे सुरू होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती महाराष्ट्र बंदच्या बाबतीत. खूप मुलं घाबरलेली होती की सर ग्राउंड होणार आहे, नाही होणार आहे वगैरे वगैरे वगैरे. तर ग्राउंड होणार आहे, कुणीही काळजी करायचं नाही आहे. तर संध्याकाळपर्यंत अपडेट आली तर तुमच्यापर्यंत लगेचच पोच करतोय, पण आज तागायत आली नाही. आणि अजून सुद्धा सांगतोय 99% 99.99% सांगतोय की ग्राउंड पुढे जाणार नाहीये, तरी सुद्धा आलं तर तुमच्यापर्यंत पोच करेन. सो विषय आवडला असेल तर एक विनंती करतोय, चॅनलला आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून संध्याकाळची पण इन्फॉर्मेशन तुम्हाला आताच जर मिळायची असेल तर आताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरायचं नाहीये. टेलिग्राम चॅनलची लिंक आहे जी की सगळे विषय तुमच्यापर्यंत अगदी मोफत पोहोच केले जातात. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.